आपल्या kavathemhankal मध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemhankal.
पतीच्या खून प्रकरणी अखेर पत्नी वनिता पाटीलला पोलिसांनी अटक केली. शिरढोण तालुका kavathemhankal येथील बाबूराव पाटील यांचा खून केल्याप्रकरणी आज kavathemhankal पोलिसांनी मयत बाबूराव पाटील यांची पत्नी वनिता बाबूराव पाटील यांना अखेर अटक केली आहे. खून प्रकरणातील वनिता पाटील यांचा मुलगा तेजस पाटील व त्याचा साथीदार भीमराव हुलवान या तिघांना आज kavathemhankal येथील न्यायाधीशांसमोर उभे केले असता 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शिरढोण येथील बाबूराव पाटील यांचा 9 फेब्रुवारी रोजी खून करून 10 फेब्रुवारी रोजी सकाळी त्यांचा मृतदेह नरसिंहगाव तालुका kavathemhankal गावच्या हद्दीत मिरज ते पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या दुभाजकांमध्ये फेकून दिलेला होता. बाबूराव पाटील यांचा पहाटे फिरायला गेल्यानंतर अज्ञात वाहनाच्या धडकेने मृत्यू झाला असावा असा बनाव बाबूराव पाटील यांचा मुलगा व त्यांच्या पत्नीने अन्य एका साथीदाराच्या मदतीने रचला होता. बाबूराव पाटील यांच्या खून प्रकरणी kavathemhankal police ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने चौकशी करून सर्व माहिती प्राप्त करून बाबूराव पाटील यांचा मुलगा तेजस पाटील, त्याचा साथीदार भीमराव हुलवान याला काल अटक करून बेड्या ठोकल्या होत्या. बाबूराव पाटील यांची पत्नी वनिता बाबूराव पाटील यांची सखोल चौकशी सुरू होती. वनिता पाटील यांना देखील या खून प्रकरणी आज सकाळी kavathemhankal पोलिसांनी अटक केली आहे. आज तेजस पाटील, भीमराव हुलवान, वनिता पाटील या तिघांना आज kavathemhankal न्यायालयात न्यायाधीश अरुण व्यवहारे यांच्या कोर्टात उभे केले असता या तिघांना 5 दिवसाची 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.